<clears throat> पोरं नमस्कार. पहा लक्षात घ्या, याच्या अगोदर आपण भारतरत्न पुरस्कार पाहिला, पण तुम्हाला एक गोष्ट कळेल की सतरा दिवसामध्ये पाच जणांना भारतरत्न देण्याची ही पहिल्यांदा इतिहासात झालेली नोंद आहे. कारण का तर तुम्हाला माहिती आहे भारतरत्न पुरस्कार जर आपण पाहिला पूर्व तर तुम्हाला माहिती आहे हा पुरस्कार म्हणजे सुरुवात जर आपण पाहिली तर एक गोष्ट क्लिअर आहे आपल्याला माहिती आहे, पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे चौपन्न आहे. हा भारतातला सर्वोच्च सन्मान म्हणून ओळखला जातो. पहा लक्षात घ्या, सन्मानतेचे चार पुरस्कार आहेत. आपण पाहिलं असेल की पहिला पुरस्कार, या पुरस्काराचं नाव आहे भारतरत्न. दुसरा अतिशय महत्त्वाचा पद्मविभूषण, तिसरा पद्मभूषण आणि चौथा आहे पद्मश्री. याला सर्वोच्च सन्मानाचे पुरस्कार मानले जातात. याची रक्कम कुठेही नोंदीत नाही, म्हणजे किती पैसे देतात हे काही नोंदलेलं नाही. मग मुख्य गोष्ट लक्षात घ्या, पुरस्कार देतंय कोण बाबा, तर भारत सरकार. कोण देतंय? भारत सरकार. मग या भारतातला जो कोणी नागरिक असेल या नागरिकानं अतुलनीय कामगिरी केली असेल, पहा अतुलनीय कामगिरी केली असेल, त्यानं एखाद्या क्षेत्रासाठी योगदान दिलं असेल तर यानं केलेल्या या कामगिरीसाठी आपण याला भारतरत्न पुरस्कार राज्यघटनेच्या अठरा उपकलम एक नुसार देतो. मुख्य गोष्ट क्लिअर करा, हा पुरस्कार देत असताना का तर राज्यघटना कलम अठरा आहे पदव्यांची समाप्ती, म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या नंतर इतिहासात याच्या अगोदर तुम्हाला ज्या काही पदव्या मिळाल्या होत्या, राव बहादूर आहे ना, वतनदार, जमीनदार, सावकार, ह्या ज्या काही पदव्या होत्या ह्या सर्व पदव्याला काडी मात्रही किंमत राहणार नाही. मग किंमत कोणत्या पदव्याला आहे? भारतरत्न, पद्मभूषण, पद्मविभूषण, पद्मश्री ह्या पुरस्काराला काही किंमत आहे. मग मुख्य गोष्ट लक्षात घ्या, पुरस्कार घेताना लिंग, वर्ण, भेद याच्यावर काही परिणाम होत नाही. म्हणजे हा पुरस्कार केवळ बायाला द्यायचा किंवा केवळ माणसाला द्यायचा असं कुठं नोंदीत नाही, किंवा या जातीच्या द्यायचा आणि त्या जातीच्या द्यायचा नाही. म्हणजे वर्णावरून, जातीवरून, पंथावरून, रंगावरून ह्या पुरस्कारात भेदभाव केला जात नाही. मुख्य गोष्ट आता लक्षात घ्या, पुरस्कार देतंय कोण बाबा? भारत सरकार. काय देते पुरस्कार? भारत सरकार देते. पुरस्कार मिळाल्यावर महत्वाची गोष्ट आहे, अशा व्यक्तीला झेड प्लस सुरक्षा मिळू शकते. त्याच्या उदरनिर्वाहाचं साधन म्हणून त्याला एखादा पेट्रोल पंप, त्याला रॅशनचं दुकान, सरकारमार्फत एखादं गिफ्ट घर असेल, एखादी जागा असेल. त्याच्यानंतर आपल्या संसदेच्या काही विशेष सभा आहेत, त्याला आमंत्रित अतिथी म्हणून बोलवले जाते. कळलं का? हा, निर्णायक मतदान त्याला करता येणार नाही, पण त्याला तिथं बोलवल्या जाते. आपल्या देशाच्या उल्लेखनीय काही मिटिंग आहेत, बैठक आहेत, तिथं त्या व्यक्तीला बोलवल्या जातं. हे भारतरत्न पुरस्कार विजेत्या व्यक्तीला मिळालेले लाभ आहेत, फायदा आहे. मुख्य गोष्ट अतिशय महत्वाची, काय बाबा, पुरस्कार सुरू झाला एकोणीसशे चौपन्नला आणि एकोणीसशे चौपन्नला हा पुरस्कार आपण तीन लोकांना पहिल्यांदा दिला. मग याच्यामध्ये पुरस्कार विजेते पहिले कोण बाबा, तर सर्वपल्ली राधाकृष्णन, आपल्या भारताचे पहिले उपराष्ट्रपती. भारताचे पहिले काय उपराष्ट्रपती पहा. त्याच्यानंतर भारताचे राष्ट्रपती ज्यांचा जन्मदिवस आपण पाच सप्टेंबर शिक्षक दिन म्हणून साजरा करतो, कोण? सर्वपल्ली राधाकृष्णन, पाच सप्टेंबर. हा. याच्यानंतर सी व्ही रमन एकोणीसशे तीसला यांना विज्ञानाचा पुरस्कार आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी यांचा जन्मदिवस आपण विज्ञान दिन म्हणून साजरा करतो. तर सी व्ही रमन यांना देखील लक्षात घ्या भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आता सी राजगोपालचारी, आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले व्हाईसराय सी राजगोपालचारी, म्हणजे या तीन लोकांना एकोणीसशे चौपन्न मध्ये पहिल्यांदा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आता याच्यानंतर जर आपण पाहिलं तर पूर्व पहिला पुरस्कार सर्वपल्ली राधाकृष्णन, मग पुरस्कार विजेती पहिली महिला कोण, तर पुरस्कार विजेती पहिली महिला आहे इंदिरा गांधी, <clears throat> यांना एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पुरस्कार मिळाला. त्याच्यानंतर दुसरा पुरस्कार आहे मदर तेरेसा, ऑग्निस गॉकशा वाजकशिव हे त्यांचं मूळ नाव, यांना एकोणीसशे ऐंशी मध्ये पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. याच्यानंतर पहा अरुणा आसफ अली यांना एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये भारतरत्न देण्यात आला. याच्यानंतर सुब्बालक्ष्मी, एम सुब्बालक्ष्मी यांना हा पुरस्कार एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये देण्यात आला आणि लता मंगेशकर यांना दोन हजार लक्षात घ्या एक मध्ये हा पुरस्कार चाळीसाव्या क्रमांकाचा देण्यात आला. आतापर्यंत दोन परदेशी नागरिकांना, खान अब्दुल गफार खान पाकिस्तान रहिवासी यांना एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये आणि नेल्सन मंडेला, पहा काय म्हणलो आपण, नेल्सन मंडेला यांना हा पुरस्कार एकोणीसशे नव्वद मध्ये देण्यात आला. आता मुख्य गोष्ट आज आपल्याला काय पाहायचं आहे की बाबा हा जो भारतरत्न पुरस्कार आहे, लक्षात घ्या, हा जो भारतरत्न पुरस्कार आहे याच्यामध्ये या भारतरत्न पुरस्काराची जी काही लांबी आहे ती पाच पॉईंट आठ सेंटीमीटर आहे. हा जो भारतरत्न पुरस्कार आहे त्याची लांबी पाच पॉईंट आठ सेंटीमीटर आहे, त्याची जाडी आहे तीन पॉईंट तीन पॉईंट एक मिमी हा सेंटीमीटरपेक्षाही लहान. त्याच्यानंतर त्याची रुंदी आहे चार पॉईंट सात सेंटीमीटर, याची रुंदी आहे चार पॉईंट सात सेंटीमीटर, लांबी आहे पाच पॉईंट आठ सेंटीमीटर आणि झिरो पॉईंट पंचवीस इंच मध्ये पांढऱ्या दोरीमध्ये हा भारतरत्न पुरस्कार लक्षात घ्या आप जो कोणी विजेता आहे त्यांच्या गळ्यात भारताच्या राष्ट्रपतीमार्फत काय केला जातो, त्याच्या गळ्यात घातला जातो. मुख्य गोष्ट लक्षात घ्या की वितरण कोण करतंय, भारताचे राष्ट्रपती. आता पुरस्कार देत असताना आपण सहसा तारीख पाहतो सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे. वेळ प्रसंगी आपल्या देशात परकीय व्यक्ती कोणी आला, काही वेळ प्रसंगी अडचण आल्या तर मग आपण पुरस्कार घोषणा करतो आणि वेगळ्या तारखेला देतो. जसं चोवीस जून दोन हजार चोवीस, सॉरी चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस का बाबा, तर कर्पुरी ठाकूर यांची शंभरावी जयंती होती.
त्यांचा एकोणीसशे चोवीसला जन्म आहे. ताजपूर मतदारसंघाचे ते आमदार आमदार म्हणून निवडून आले, बिहारचे मुख्यमंत्री बनले. त्याच्यानंतर त्यांनी आरक्षणासाठी लढा दिला होता. त्याच्यानंतर टेल्का नावाची कंपनी आहे तिथं त्यांनी लढा दिला होता कामगारांसाठी. अतिशय उल्लेखनीय काम म्हणून त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. आता हा पुरस्कार सतरा दिवसामध्ये मिळाला किती लोकांना, तर तो मिळाला पाच लोकांना. म्हणजे आता पहिल्यांदा एवढ्या वेळा सर्वात जास्त पुरस्कार एका वर्षात वितरित झाला, एका वर्षात नाही तर केवळ सतरा दिवसात. मग आता हा पुरस्कार विजेते कोण आहेत, तर हे आहेत कर्पुरी ठाकूर, बिहार राज्याचे सीएम. आता हे कोण आहेत बाबा? Lalkrishna Advani, my country my life, बीजेपीचे ज्येष्ठ नेते. पहा लक्षात घ्या. आता हे कोण आहेत? पी व्ही नरसिंह राव, एकोणीसशे एक्क्याण्णव ला भारताचे पंतप्रधान झाले होते, संरक्षण मंत्री, पंतप्रधान. त्याच्यानंतर रुपयाच्या प्रश्नावर अतिशय महत्वाच्या गोष्टीवर, त्याच्यानंतर बाबरी मस्जिदचं प्रकरण यांच्या काळात घडलेलं आहे एकोणीसशे ब्याण्णवचं. आता हे कोण आहेत? शेतकरी कुटुंबातले गोरगरिबाचं लेकरू डायरेक्ट पंतप्रधान पदापर्यंत जाते आणि ज्यांचं समाधीस्थळ किसान घाट या नावाने प्रसिद्ध आहे, ते म्हणजे चौधरी चरण सिंग, क्रांतीदल पक्षाचे निर्माण करते. उत्तर प्रदेश राज्यामध्ये दोनदा मुख्यमंत्री झाले होते आणि एकदा भारताचे पंतप्रधान झाले. आता हे कोण आहेत बाबा? एक I P S होणारा माणूस I P S पदाला लात मारतो आणि मला काहीतरी या लोकांच्या कल्याणासाठी काम करायचंय म्हणून कृषी क्षेत्राला भर देतो. विदर्भाच्या दौऱ्यावर येत असताना विदर्भातल्या शेतकऱ्यांची अवस्था पाहून जो माणूस ढसाढसा रडतो ते म्हणजे आपल्या भारताच्या हरित क्रांतीचे प्रणेते कोण? Swaminathan, M S Swaminathan, doctor Swaminathan. पहा लक्षात घ्या. म्हणजे मुख्य गोष्ट आपण जो पुरस्कार पाहिलो त्या प्रत्येक गोष्टी आपल्याला पाहायच्यात. M S Swaminathan. आता एक गोष्ट क्लिअर करा, आपण पुरस्काराचं स्वरूप पाहिलं, याच्यामध्ये आणखी जर विचारलं तर एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे की आपला महाराष्ट्र कुठल्या क्षेत्रात कमी नाही. आपल्या महाराष्ट्रातल्या देखील नऊ लोकांना भारतरत्न आहे. मग भारतरत्न एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये भारत महाराष्ट्रातल्या व्यक्तीला भारतरत्न मिळाला, एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये मिळाला, एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये मिळाला, एकोणीसशे नव्वद मध्ये जाहीर झाला, एक्क्याण्णव मध्ये देण्यात आला, वर्ष एकोणीसशे ब्याण्णव मध्ये मिळाला, वर्ष दोन हजार एक मध्ये, वर्ष दोन हजार आठ, वर्ष दोन हजार चौदा आणि वर्ष दोन हजार एकोणीस. मग कोणाला मिळाला? तर इथं मिळाला महर्षी धोंडो केशव कर्वे, इथं मिळाला पांडुरंग वामन काणे, इथं मिळाला आचार्य विनोबा भावे, इथं मिळाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, इथं मिळाला जमशेदजी टाटा, हा इथं मिळाला लता मंगेशकर, इथं मिळाला पंडित भीमसेन जोशी यांना, या ठिकाणी सचिन तेंडुलकर आणि या ठिकाणी नानाजी देशमुख. मग महाराष्ट्रातल्या नऊ लोकांना हा ह्या भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. एक गोष्ट लक्षात घ्या, कर्पुरी ठाकूर यांना जो पुरस्कार मिळाला, जे बिहार राज्याचे सीएम म्हणून ज्यांनी काम पाहिलं, लक्षात घ्या, म्हणजे एक अनुसूचित जमातीमधला व्यक्ती लक्षात घ्या कुठं जातो, तर महत्वाची गोष्ट राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंत जातो. या व्यक्तीला मिळालेला पुरस्कार मृत्यूनंतर मरणोत्तर मिळालेला लक्षात घ्या सतराव्या क्रमांकाचा पुरस्कार आहे कर्पुरी ठाकूर यांना. मरणोत्तर पहिल्यांदा पुरस्कार एकोणीसशे सहासष्ट मध्ये लाल बहादूर शास्त्री यांना जाहीर झाला. जय जवान जय किसान हा नारा त्यांनी प्रथम दिला. याच्या पुढे विज्ञान नावाचा शब्द अटल बिहारी वाजपेयी यांनी जोडला आणि अटल बिहारी वाजपेयी यांना पंचवीस डिसेंबर या तारखेला भारतातला चौरे पंचेचाळीसाव्या क्रमांकाचा भारतरत्न पुरस्कार त्यांना देण्यात आला मृत्यूनंतर. म्हणजे ह्या पण गोष्टी आपल्याला क्लिअर करायच्यात. आता मुख्य गोष्ट काय बाबा, आपण हा पुरस्कार पाहिलोत. हे पहा, इतिहास एकाच दिवशी तिघांना भारतरत्न, इतिहासात पहिली वेळ आहे एकाच दिवशी तिघांना भारतरत्न देण्यात आला. याच्या अगोदर म्हणजे चोवीस जानेवारीला नेमकाच दिला होता, त्याच्यानंतर दोन दिवसानं लालकृष्ण अडवाणी यांचं नाव जाहीर झालं आणि चोवीस जानेवारीला आपण दिलाय कोणाला, कर्पुरी ठाकूर यांना. मग मेन गोष्ट पहा, Karpoori Thakur, Lalkrishna Advani, M S Swaminathan, P V Narasimha Rao आणि चौधरी चरण सिंग देशाला मोठ्या संकटातून बाहेर काढणाऱ्या रत्नांचा झाला सन्मान. काय केलं काम हे लक्षात घ्यायचं आपल्याला. मग आता पहा याच्यामध्ये माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव, चौधरी चरण सिंग तसेच देशातील हरित क्रांतीचे जनक व ख्यातनाम कृषी तज्ज्ञ डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना भारतरत्न देशातील सर्वोच्च नागरी पुरस्कार जाहीर करण्यात आला. जागतिक हरित क्रांतीचे जनक आहेत नॉर्मन बोरलॉग. पहा, हे आपल्या भारताच्या भेटीला एकोणीसशे त्रेसष्ट ला आले होते. त्यांचं मार्गदर्शन घेऊन गव्हाच्या संशोधना संशोधनामध्ये अतिशय महत्वाची कामगिरी एम एस स्वामीनाथन यांनी केली, म्हणून त्यांना भारतीय हरित क्रांतीचे प्रणेते म्हणतात. तर महाराष्ट्र हरित क्रांतीचे प्रणेते आहेत वसंतराव नाईक. आपल्या महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री, अकरा वर्ष दोन महिने अठरा दिवस एवढा वर्ष त्यांनी मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र पंचायत राज व्यवस्थेचे प्रणेते, महाराष्ट्र हरित क्रांतीचे प्रणेते ते म्हणजे वसंतराव नाईक, ज्यांचं नाव एक जुलै दोन हजार तेराला त्यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, स्थापना अठरा मे एकोणीसशे बहात्तर या परभणी विद्यापीठाला त्यांचं नाव आपण देण्यात आलेले आहे. आता मुख्य गोष्ट काय बाबा, यांनी काय काम केलं हे सांगितलं आपण. हे पहा, कर्पुरी ठाकूर बिहार राज्याचे माजी उपमुख्य मुख्यमंत्री होते. ह्या सर्व गोष्टी आपण याच्या अगोदर तशा पाहिल्याच होत्या. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये चार मान्यवरांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला होता, एकोणीसशे कधी नव्याण्णव मध्ये. आणि त्याच्यानंतर दोन हजार चोवीस असं वर्ष आहे की जो पाच जणांना पुरस्कार देण्यात आला, त्याच्यात एक दिवस असा आहे की जो एकदाच तीन लोकांना जाहीर झाला. पहा लक्षात घ्या. मग एकोणीसशे नव्याण्णव मध्ये दोन हजार पंधरा साली माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, दोन हजार एकोणीस साली माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, तर भूपेन हजारिका, सामाजिक कार्यकर्ते नानाजी देशमुख यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला होता. सर्वाधिक जास्त एकोणीसशे नव्याण्णव आणि त्यानंतर डायरेक्ट दोन हजार चोवीस. आता पहा, I P S होता होता I P S होता होता एम एस स्वामीनाथन भारतीय हरित क्रांतीचे प्रणेते हे कृषी क्षेत्राकडे वळले आणि कृषी क्षेत्रात एवढं काम केल्याच्या नंतर त्यांच्या मुलीचं म्हणणं आहे, सौम्या स्वामीनाथन यांचं म्हणणं आहे, जर माझे वडील जिवंत असते तर कदाचित त्यांनी हा पुरस्कार स्वीकारला नसता, कारण त्यांनी काम पुरस्कारासाठी केलं नाही. I P S क्षेत्र सोडून शेतकऱ्यांच्या गोरगरिबांच्या हितासाठी हा निर्णय घेणं ही त्या काळी साधी सुधी गोष्ट नव्हती. म्हणून लक्षात घ्या, ह्या व्यक्तीचं कार्य आपल्याला मानावंच लागेल. एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये बटाटा, गहू, तांदूळ आणि तागावर संशोधन केलं. एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये कमी उंचीच्या वाहनावर संशोधन केलं. एकोणीसशे बहात्तर मध्ये त्यांना पद्मभूषण पुरस्कार, एकोणीसशे बहात्तर मध्ये पद्मभूषण आहे, त्यांना पद्म पद्मविभूषण आहे आणि पद्मश्री आहे. आणि महत्वाची गोष्ट, आता भारतरत्न पुरस्कार मिळाला आहे, म्हणजे चार पुरस्कार मिळवणारे खान अब्दुल गफार खान, पंडित भीमसेन जोशी आणि पुन्हा आता कोण होणार आहे? M S Swaminathan. चारही पुरस्कार. खान अब्दुल गफार खान आहे का नाही पहा, पण पंडित भीमसेन जोशी यांना चारही पुरस्कार मिळालेले आहेत. त्यानंतर महत्वाची गोष्ट कोण व्हायला आता? एम एस स्वामीनाथन, कारण एकोणीसशे बहात्तर मध्ये पद्मभूषण आहे तिसऱ्या क्रमांकाचा, एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये पद्मविभूषण आहे दुसऱ्या क्रमांकाचा, आणि लक्षात घ्या यांना पद्मश्री पण आहे एकोणीसशे सदुसष्ट मध्ये. म्हणजे चारही पुरस्कार मिळवणारे एम एस स्वामीनाथन भारतीय हरित क्रांतीचे प्रणेते यांचं नाव आपल्याला लक्षात ठेवायचे. ही गोष्ट लक्षात घ्या, एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये नॉर्मन बोरलॉगनं भेट दिली होती, तेव्हा त्यांच्याकडून अनेक गोष्टी त्यांना शिकण्यात मिळाल्या. शेतकऱ्याची अवस्था पाहून रडणारा हा एकमेव अवलिया व्यक्ती, यांना भारतरत्न पुरस्कार मिळालाय. त्यांच्या कार्याला आणि त्यांना मिळालेल्या सन्मानाला मानाचा सल्यूट. चला पुढे एक गोष्ट लक्षात घ्या, आता पुरस्कार. हा सोनिया गांधी यांनी स्वागत काऊन केलं तर पी व्ही नरसिंहराव एकोणीसशे एक्क्याण्णव ला आपल्या भारताचे पंतप्रधान होते, ते होते काँग्रेस पक्षाचे. कोण? P V Narasimha Rao. कारण का राजीव गांधी यांची एकवीस मेला हत्या झाली होती, पेराबुंदूर तामिळनाडू नावाच्या राज्यामध्ये लिट्टे संघटनेनं हत्या केली होती त्यांची, पाहिलं असेल आपण. हा हा त्यानंतर हे पंतप्रधान बनले होते. मग तो रुपया वाढीचा प्रश्न असेल, चलन अवमूल्य प्रश्न असेल, त्यानंतर बाबरी मस्जिद प्रकरण असेल, भारताचं संरक्षण मंत्रालयाचं मॅटर असेल, तर या सर्व गोष्टीतून म्हणजे भारताला बाहेर काढण्याचं काम या माणसानं केलं होतं, त्यांना पुरस्कार मिळाला आहे. काँग्रेस पक्ष अठ्ठावीस डिसेंबर इसवी सन अठराशे पंच्याऐंशी ला एओ ह्यूम नावाच्या ब्रिटिश व्यक्तीनं स्थापन केला. आता सध्याचे अध्यक्ष या पक्षाचे मल्लिकार्जुन खरगे आहे. कोण आहेत? मल्लिकार्जुन खरगे आहेत. म्हणजे ह्याही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्यात. घोषणेचे देशभरातून स्वागत असं माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांना हा पुरस्कार मिळाल्यामुळं अं, राजनाथ सिंह पण म्हणत आहेत, भारताचे संरक्षण मंत्री आहेत ते, हे पण लक्षात घ्या. हा माजी पंतप्रधान शेतकरी कल्याणासाठी संपूर्ण आयुष्य केले समर्पित कोण? तर चौधरी चरण सिंग, ज्यांचं समाधीस्थळ किसान घाट या नावाने प्रसिद्ध आहे. एकोणीसशे एकोणतीस मध्ये इंग्रजांनी तुरुंगातही टाकले होते, तरी त्यांनी आपला लढा चालूच ठेवला. पहा, माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव आर्थिक उदारीकरणाचे जनक म्हणून त्यांना ओळखलं जातं. सलग आठ वेळा लोकसभा निवडणूक जिंकल्यानंतर काँग्रेस पक्षात पन्नास वर्षापेक्षा जास्त काळ राहिल्यानंतर त्यांना अंतिम टप्प्यात तिकीट दिलं नव्हतं.
कळलं का? पी व्ही नरसिंहराव पण एवढं चांगलं काम केलं. साठ वर्षाच्या वयातही त्यांनी संगणक प्रोग्रामच्या दोन भाषा शिकल्या होत्या. नरसिंहराव यांचे महाराष्ट्रासाठी घनिष्ठ संबंध होते. कारण का तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जो काही नागपूर नावाचा जिल्हा आहे, या नागपूरमध्ये थंड हवेचं ठिकाण रामटेक आहे, इथून हे दोनदा निवडून आले होते. कोण? P V Narasimha Rao. हे पण आपल्याला माहीत असायला पाहिजे. हा, आता लक्षात घ्या, राजकारणातील चाणक्य, आर्थिक उदारीकरणाचे जनक कोण? P V Narasimha Rao. याच्याबद्दल जराशी आपण माहिती पाहूया. मग काय आहे बाबा माहिती, लक्षात घ्या. महाराष्ट्राची घट्ट नाते का तर नागपूर जिल्ह्यातील रामटेक लोकसभा मतदारसंघात ते दोनदा खासदार झाले. नेमकंच सांगितले मी, रामटेक मतदारसंघ कुठं? नागपूर या ठिकाणी ते दोनदा खासदार झाले. कोण? P V Narasimha Rao. पाक कठीण काळात पंतप्रधान पद त्यांनी सांभाळले. मे एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांची हत्या झाली. त्यानंतर निवडणुकीत काँग्रेसला बहुमत मिळाले नव्हते. पक्षासमोर मोठं संकट निर्माण झालं. अशा वेळी पक्ष आणि सरकारचे नेतृत्व करण्यासाठी राव यांच्या नावांचा विचार झाला. म्हणजे बीजेपी सरकारनं, हे लक्षात घ्या, पी व्ही नरसिंहराव यांना पुरस्कार देऊन त्यांच्या कार्यांचा सन्मान केला असेल. मे बी राजकीय खेळी बी असू शकते, कारण बाबा फक्त बीजेपीचं काम करणाऱ्या लोकांनाच पुरस्कार दिला तर दुसरी बाजू हे निगेटिव्ह बोलणारी, मग ती सायलेंट राहावा अशी त्याची भूमिका असेल. त्यांचं त्यांना माहीत, आपल्याला काय घेणं नाही. आपण काही पक्षाचे प्रवक्ते नाहीत, काँग्रेसचे नाहीत आणि बीजेपीचे नाहीत, कारण ते दोघं काय आपल्या घरी एखादा क्विंटल गहू बिहू तांदूळ आणून टाकणार. आपलं जे खरं आहे ते बोलावं लागेल ना. मग लक्षात घ्या, एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे त्र्याहत्तर या कालावधीत ते आंध्र प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री होते. आंध्र प्रदेश नावाचं जे राज्य आहे या राज्याचं मुख्यमंत्री पद म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आंध्र प्रदेश राज्यातून दोन हजार चौदाला तेलंगणा नावाचं राज्य निर्माण झालं, जे तेलंगणा महाराष्ट्रातल्या चार जिल्ह्याला लागून आहे, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली. आणि गडचिरोली सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी ला चंद्रपूरमधून निर्माण झालेला आहे, हे बी माहित घ्या. त्याच्यानंतर पांढरा सोनं पिकवणारा जिल्हा यवतमाळ आहे, त्याच्यात सोळा तालुके आहेत आणि सोळा तालुके असणारा लागूनच आहे पुन्हा नांदेड. क्लिअर. चला, एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये त्यांच्याकडे गृह खाते देखील होते. त्याच्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशीच्या काळात ते संरक्षण मंत्री पण होते. पहा, एकोणीसशे पंच्याऐंशी ला. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये बाबरी मस्जिद पाडण्यात आली तेव्हा आपल्या भारताचे पंतप्रधान कोण होते? P V Narasimha Rao. ही पण गोष्ट लक्षात घ्यायची. पहा, एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे ब्याण्णव, एकोणीसशे चौऱ्याण्णव या कालावधीत ते भारताचे परराष्ट्र मंत्री देखील होते. कोण होते? परराष्ट्र मंत्री. एकोणीसशे एक्क्याण्णव रुपयाचा अवमूल्य करण्याची धाडसी निर्णय त्यांनी घेतला होता आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत त्यांना पक्षाने उमेदवारी नाकारली होती. त्या माणसाचा सन्मान बीजेपी सरकारनं केलाय, भारत सरकारनं केलाय आणि त्यांना भारतरत्न पुरस्काराने समर्प-, समर्पित केले. कोणाला? पी व्ही नरसिंहराव. एकोणीसशे एक्क्याण्णव भारताचे पंतप्रधान, परराष्ट्र मंत्री, संरक्षण मंत्री, त्याच्यानंतर लोकसभा आपल्या महाराष्ट्रातल्या रामटेक नागपूर या ठिकाणाहून दोनदा निवडून आलेले, त्यांना देखील भारतरत्न पुरस्काराने सन्मानित. आता एक गोष्ट, सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातले चौधरी चरण सिंग, उत्तर प्रदेश नावाच्या राज्यामध्ये स्वतःचा वैयक्तिक पक्ष स्थापन करून त्या ठिकाणी दोनदा मुख्यमंत्री होणारे आणि भारताचे पंतप्रधान होणारे कोण? चौधरी चरण सिंग. पहा लक्षात घ्या, म्हणजे साधे राहणीमान मंत्रिपदावर नसताना देखील पहा चरण सिंह हे विधानसभेतून पायी अर्झारा करायचे आणि मंत्रीपद मिळाल्यावर देखील त्यांनी काय केलं, स्वतःच्या खिशातून जे आमदारांना खासदारांना मोफत महिन्याला दहा हजार रुपये भेटतात, काऊन देतोय काय माहित, शासनाला काऊन कळना बाबा. अरे इथं सातशे नव्याण्णव मध्ये तीन महिने चौऱ्याऐंशी दिवस दोन दोन जीबी डाटा आहे, काही पाहाय काही ओपन कर, आणि त्याला दहा हजार रुपये एका महिन्याला. आता ते कोणाला फोन लावतंय, फॉरेनला बोलतंय का फॉरेनच्या याला फोन करतंय, ते इंग्रजीत बोलणार हे मराठीत बोलणार, याच्याकडे अल्ट्रा सॅमसंग ट्वेंटी फोर आहे का की भाषा चेंज व्हावा एकदाच, ते महत्वाचे येईल, आयफोन शिवाय जमत नाहीये. म्हणजे एवढे कुटाने महत्वाचे तेल दहा हजार बिल आहे, फोन बिल एका आमदाराला किती महिन्याला दहा हजार, त्याच त्याला माहीत काऊन दिलेत. होऊ शकते इथे एक दुकान तिथे एक दुकान, चल द्या न बोललेलं बरं. पण सांगायचं तात्पर्य बाबा साधं राहणीमान म्हणजे हे त्या टेलिफोनचं आणि गाडीचं पेट्रोल स्वतःच्या खिशातून द्यायचे. आजकाल तर एवढं छान कार्यक्रम आहे, अरे एखादा आमदार खासदार असेल गाडीत मागं पाच जण टगे बसलेले असतात, पेट्रोल पंपावर आल्यावर ते झोपल्याचं नाटक करते, मागायला म्हणते टाकतो, टाकले यानं, त्याची वाढू दे शेतीवर शेती, बंगल्यावर बंगले, तू मर असाच. हा ते लक्षात घे. मृत्यू समय एकमेव नेता आहे एपीजे अब्दुल कलाम यांच्या अगोदर लक्षात घ्या, या भारतामध्ये जेव्हा चौधरी चरण सिंग मरण पावले तेव्हा त्यांच्या अकाउंटवर दोन वेळा सीएम राहणारा माणूस, आपल्या इथं सरपंचानं बंगल्यावर बंगला बांधलाय भाऊ, सदस्यानं तर अख्खं गाव लुटले, जिल्हा परिषद सदस्य कळलं का, पंचायत समिती सदस्य, बापा मोटर खाय, पाईप खाय, लाईन खाय, वायर खाय, को कोमात घातलंय त्यांनी. आमदार खासदार याच्याबद्दल तर न बोललेलं बरं. बरं त्याचा काय दोष आहे, तू बी कुठं कमी करायला है ना, रोडवर टाकलेली गिटी रात्री काय फाणायला तू, रोडचा एखादा बांबू दिसला, हल्ल्याला दिसला, लोखंड दिसलं ते तू विकायला. त्यामुळे सर्व सारखेच आहेत. इथं आपल्यावर आलं देश बीस गेला चुलीत, ह्या मेंटॅलिटीचे आपण. तर सांगायचं तात्पर्य त्याच्या अकाउंटवर फक्त चारशे सत्तर रुपये होते. कोण? देशाचा पंतप्रधान असणारा व्यक्ती, देशात उत्तर प्रदेश सारख्या मोठ्या राज्याचं दोनदा उप मुख्यमंत्री स्वीकारणारा व्यक्ती, मुख्यमंत्री पद असणारा व्यक्ती. मग काय बाबा, एकोणीसशे सदोतीस सदोतीस शेहेचाळीस बावन्न बासष्ट सदुसष्ट मध्ये विधानसभा निवडणुका जिंकल्या. कोणी? चौधरी चरण सिंगांनी. पहा एकोणीसशे एकोणसाठ मध्ये त्यांनी राजीनामा पण दिला, नाही पटलं पक्षासोबत राजीनामा, नंतर काँग्रेस सोडून बी दिला, स्वतःचा पक्ष काढला आणि नंतर उत्तर प्रदेशमध्ये दोनदा मुख्यमंत्री झाले. हा काँग्रेस पक्षाच्या विभाजनानंतर ते काँग्रेस पक्षाच्या पाठिंब्यावर दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले, पण राज्याचे न्यायमंत्री झाले, गृहमंत्री होते, कृषी मंत्री देखील होते आणि कृषीसाठी काम केलं म्हणूनच समाधीस्थळाला नाव किसान घाट दिले. पहा एकोणीसशे सदुसष्ट मध्ये भारतीय क्रांती दलाची आघाडी सरकारमध्ये सर्वप्रथम उत्तर प्रदेशचे ते मुख्यमंत्री बनले. त्यानंतर चोवीस जानेवारी रोजी एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये सर्वप्रथम ते उपपंतप्रधान झाले. आता सर्वात महत्वाची गोष्ट पुरव, उपपंतप्रधान भारतात पहिले उपपं उपपंतप्रधान कोण? तर सरदार वल्लभभाई पटेल. आणि सर्वात शेवटचे कोण? Lalkrishna Advani. My country my life दोन हजार दोन चार. त्याच्यानंतर भारताला उपपंतप्रधान पद आपण दिलं नाही किंवा सध्या आपल्या भारतात नाही असं म्हणलं तरी चालतंय. पहा, तर अठरा अठ्ठावीस जुलै एकोणीसशे एकोणऐंशी ला ते आपल्या भारताचे पहिल्यांदा प्रधानमंत्री बनले, पंतप्रधान झाले अठ्ठावीस जुलै एकोणीसशे एकोणऐंशी. चौधरी चरण सिंग. कोण? चौधरी चरण सिंग. सामान्य शेतकरी कुटुंबातील हे व्यक्ती, लक्षात घ्या, दोन वेळा कोण? सीएम उत्तर प्रदेशचे, भारताचे एकोण एकोणीसशे एकोणऐंशी ला पंतप्रधान आणि मृत्यूसमयी त्यांच्या अकाउंटवर होते चारशे सत्तर रुपये. इथं आपला सरपंच बी मेला भाऊ, त्याचे अकाउंट चेक करा, सदस्य तर इशेच नाही है ना, पंचायत समिती सदस्य तर इशेच नाही, सभापती झाल्यावर तर इशेच खलास, ते देण्यासाठी बी पैसे द्यावे लागले, कळलं का? ते देण्यासाठी बी पैसे द्यावे लागले. एवढं आपण लुटले, सात सात पिढ्याची व्यवस्था आपण केली, किती? सात पिढ्यांची, आणि त्याच्या अकाउंटला चारशे सत्तर रुपये होते. अशा शेतकऱ्यांचा विकासासाठी झटणाऱ्या, पंतप्रधान पदाची गवसणी घालणाऱ्या आणि संघर्षातून पुढे आलेल्या नेतृत्वाला देखील मानाचा सलाम. पहा, आता म्हणजे आपण तिघांबद्दलही माहिती पाहिली, भारतरत्नबद्दलही प्रत्येक गोष्टी पाहिल्या होत्या की बाबा दोन हजार अकराला नवीन अधिनियम आला आणि दोन हजार अकराला अधिनियम आला तो म्हणजे याच्यात नवीन एक विषय तयार करण्यात आला, तो विषय क्रीडा. म्हणजे इथून पुढे भारतरत्न पुरस्कार क्रीडा क्षेत्रात कामगिरी करणाऱ्या लोकांनाही दिला जाईल असं ठरवण्यात आलं आणि दोन हजार तेराला हा पुरस्कार जाहीर झाला आणि दोन हजार चौदाला हा पुरस्कार सचिन तेंडुलकर नावाच्या क्रीडा खेळाडूंना देण्यात आला, ज्यांचा खेळाचं नाव आहे cricket, cricket of God, Sachin Tendulkar यांना आपण हा पुरस्कार दिलाय. अनेकांना हा पुरस्कार मरणोत्तर दिला जाते. सतरावा मरणोत्तर पुरस्कार कर्पुरी ठाकूर यांना देण्यात आलेला आहे. आता जे पुरस्कार जाहीर झाला त्याच्यामध्ये जिवंत व्यक्ती कोण आहेत? फक्त लालकृष्ण अडवाणी आहेत. कर्पुरी ठाकूर यांचं निधन झालेलं आहे, चोवीस जानेवारी एकोणीसशे चोवीसला त्यांचा जन्म आहे. त्यानंतर एम एस स्वामीनाथन भारतीय हरित क्रांतीचे प्रणेते यांचंही निधन झालेलं आहे. त्यानंतर लक्षात घ्या पी व्ही नरसिंहराव यांचंही निधन झालेलं आहे. त्यानंतर पुन्हा कोण आहे? पी व्ही नरसिंहराव, म्हणजे पहा पी व्ही नरसिंहराव आपण पाहिलं असेल, एक मिनिट, हा पी व्ही नरसिंहराव आणि चौधरी चरण सिंग यांचं पण निधन झालेलं आहे. आता बाकीच्या गोष्टी पाहिल्या. प्रथम पुरस्कार लक्षात घ्या, सर्वपल्ली राधाकृष्णन, चक्रवर्ती राजगोपालचारी म्हणजे सी राजगोपालचारी, चंद्रशेखर व्यंकटरमन म्हणजे सी व्ही रमन यांना, आणि दोन फेब्रुवारी एकोणीसशे चौपन्नला पहिला पुरस्कार ज्यांना देण्यात आला त्याचं नाव आहे त्यांचं नाव आहे सर्वपल्ली राधाकृष्णन. आता आमची एक इच्छा आहे, अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, राजर्षी शाहू महाराज असतील आणि भारतामध्ये क्रय ज्यांनी ज्यांनी आपल्या स्वतःच्या संसाराची राख रांगोळी करून इतांच्या इतरांच्या घरामध्ये एक तेजाचा दीपा दिवा लावा, त्यांचं घर उजळावं, त्याच्या घरामध्ये प्रकाशमय व्हावा, त्याच्यामध्ये क्रांतिकारक भगतसिंग असतील, सुखदेव असतील, राजगुरू असतील, चंद्रशेखर आझाद असतील, अलीकडं महाराष्ट्रामध्ये चांगलं कामगिरी करणारे जे काही नेते असतील, मग छत्रपती शिवाजी महाराज का असणं, ते आपल्या भारताच्या अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत आहे. त्याच्यानंतर स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजीराजे आहेत. अशा महान विभूतां विभूतींना देखील भारतरत्न पुरस्कार शासनाने देऊन उपकृत करावं अशी एक आशा या ठिकाणी करतो. बाकी कारण मी करणार कोण, मी एक सामान्य माणूस आहे, म्हणणं आपलं काम आहे. कारण आपल्याला या माणसाबद्दल, या लोकांनी जे काम केले त्यांच्या कामाबद्दल आपण जागरूक आहेत. त्यांच्या कामामुळं आजकाल ज्याचा मेंदू बंद पडलाय तो चालू होतो. त्यांच्या पुतळ्याकडे जरी पाहिलं तर आगळं वेगळं करण्याची ऊर्जा माणसाच्या मनात निर्माण होते. अशा लोकांना देखील भारतरत्न सन्मान मिळाला तर एक आगळी वेगळी ऊर्जा पुन्हाही लोकांच्या मनात निर्माण होईल, म्हणून मी माझं एक मत व्यक्त केलंय. सांगायचं तात्पर्य पहा, ह्या तिघांना पुरस्कार मिळाला. आपण बाकीच्या प्रत्येक गोष्टी पाहिल्या होत्या की बाबा पुरस्कारानं काय होते, तर व्ही आय पी दर्जा मिळतो, संसदेच्या बैठकीमध्ये जाण्याचं त्या ठिकाणी उपस्थित होण्याची संधी मिळते. त्यानंतर भारतामध्ये कुठेही जाण्यासाठी प्रथम श्रेणी विमान असो, रेल्वे असो, त्याची जी काही सेवा आहे ती मोफत मिळते. त्यानंतर पंतप्रधानाच्या वेतना एवढा किंवा त्यांच्या पन्नास टक्के एवढा निवृत्ती वेतन, म्हणजे जो पंतप्रधानाला पगार आहे तेवढा पगार भारतरत्न पुरस्कार मिळवणाऱ्या व्यक्तीला किंवा ज्याला दिलाय त्याला मिळतो. आणि निवृत्ती वेतन प-, पंतप्रधान असताना जेवढा पगार आहे तेवढा, तो निवृत्त झाल्यावर त्याला जेवढं रिटायरमेंटमध्ये पगार भेटतो तेवढाच पगार भारतरत्न पुरस्कार मिळवणाऱ्या व्यक्तीला दिला जातो. पंतप्रधानाचा पगार राज्यघटनेमध्ये कुठेही लिखित नाहीये, पण तो खासदार असेल तर खासदाराला दोन लाख ऐंशी हजार पगार भेटतो, हे राज्यघटनेमध्ये लिखित आहे. त्याला वर्षाला खर्चण्यासाठी त्याचा निधी म्हणून पाच कोटी दिला जातो, तो दहा कोटी होणार आहे, हेही लक्षात घ्या. त्यांचा पगार वाढायला आहे, त्यांचा निधी वाढायला आहे, त्याच्यानंतर त्याचं सर्वच महागाई भत्ता वाढायला आहे. मात्र आमच्या शेतकऱ्याची जुडी दहा जरी झाली तर अनेकांच्या भांडगुळांच्या पोटामध्ये गोळा उठतो. ती जुडी दोन रुपयाला मागताना तुमची जीभ झडत कशी नाही, हा पण प्रश्न स्वतःच्या मनाला कधीतरी विचारा. का? कारण शेतकरी राजा जगला तर तुम्ही जगणार आहेत, पण जगाच्या पोशिंद्याचेच हाल बेकार आहेत. त्यावेळेस तुम्हाला कुठून सुचणं काय माहीत. आपण नोकरदार आहे, तीन चार तास नुसतं रिकामं बसण्याचे सत्तर हजार रुपये घेतो आणि ज्याचे सहा महिने अहोरात्र मेहनत घेतली, ज्याचा घाम डोक्यापासाला घाम पायापर्यंत आलाय, त्याचा रंग काळा काळा कुठं झाला, शेतीच्या माईच्या रंगासारखा त्याचा रंग झाला, एवढी मेहनत घेऊन त्याच्या एखाद्या शेतात राबराब राबणाऱ्या घामाची किंमत अतिशय क्षुल्लक तुम्ही करत असाल तर हे पाप कुठं फेडणार, हाही प्रश्न कधीमधी स्वतःला विचार जा. कळलं का? केवळ दैविक गप्पा हल्ल्यानं, कळलं का, प्रबोधनानं, व्याख्यानानं यानं महाराष्ट्र सुधारणार नाही, भारत सुधारणार नाही. तर पहिल्यांदा आपलं या देशासाठी काही देणं लागतंय, गोरगरिबांसाठी काही लेणं लागतंय, हे आपल्या मनात आलं तर काहीतरी परिवर्तन होईल. कारण सृष्टी को बदलना चाहते हो तो पहले दृष्टि को बदलो, क्योंकि बदलती दृष्टी ही बदलती सृष्टी है मेरे दोस्तों. सौंदर्य हे वस्तूत नसून ते पाहणाऱ्याच्या दृष्टीत आहे. जगाला सुंदर पाहण्यासाठी पहिल्यांदा तुमची नजर सुंदर पाहिजे आणि ती नजर सुंदर असेल तर अख्खं जग तुम्हाला सुंदर दिसणार आहे.
एवढी अपेक्षा करतो. सर्वांनी येणाऱ्या काळात जगाचा पोशिंदा, मायबाप शेतकरी यांना साथ देसाल. आपण पाहिलं की या सतरा दिवसात पाच जणांना भारतरत्न पुरस्कार मिळाला. कर्पुरी ठाकूर, लालकृष्ण अडवाणी, पी व्ही नरसिंहराव, त्यानंतर एम एस स्वामीनाथन आणि चौधरी चरण सिंग. कळलं? याच्या अगोदर आपण पाहिलं की बाबा अठ्ठेचाळीसावा पुरस्कार नानाजी देशमुख, एकोणपन्नासावा पुरस्कार कर्पुरी ठाकूर, पन्नासावा पुरस्कार पुरस्कार लालकृष्ण अडवाणी. मग आता एकावन्न, बावन्न, त्रेपन्न मग कोण? पी व्ही नरसिंहराव, चौधरी चरण सिंग आणि एम स्वामीनाथन, भारतीय हरित क्रांतीचे प्रणेते. प्रश्न कसा बी विचारला तर प्रत्येक त्या ठिकाणी पाहिले ते चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. आपल्याला रिझल्ट येण्यासाठी एक मार्क महत्वाचा असतो, रिझल्ट जाण्यासाठी अनेक कारणं आपल्याकडे आहेत. तर प्रत्येक लेकर अभ्यास करसाल आणि आपल्या ध्येयाप्रती जासाल असा एक आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो या ठिकाणी, उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. तत्पूर्वी शुभरात्री, जय हिंद, जय महाराष्ट्र.